सर्वांना गुड मॉर्निंग आहे, सर्वांना सुप्रभात आहे. राजेशाही ट्रेडिंगमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज या ठिकाणी आपण ऑप्शन चेनच्या साहाय्याने लाईव्ह मार्केट अनालिसिस करणार आहोत. चला, मार्केट ओपन झालेलं आहे आणि आपण सुरुवात करूया त्याच्या हिस्टॉरिकल डेटापासून. काय दिसतोय सध्या scenario? Support W T T दिसतोय, रेजिस्टन्स डब्ल्यू टी बी. एक minute. Good morning Shruti madam. चला, आपण हिस्टॉरिकल डेटापासून सुरुवात करणार आहोत की काय एकंदरीत आजचा मूड माहोल निफ्टीमध्ये दिसतोय. फास्ट डेटा अनालाइज करूयात. बघा, सपोर्ट आणि रेजिस्टन्सची सुरुवात. सपोर्ट आहे पंचवीस हजार चारशे पन्नास, रेजिस्टन्स आहे पंचवीस हजार पाचशेवर. Resistance weak towards top, support weak towards bottom. नऊ वाजून सोळा मिनिटाला support shifted from bottom to top. Support कुठून कुठं आलाय? पंचवीस हजार चारशे पन्नासवरून पंचवीस हजार पाचशेवर आला आणि त्यानंतर तो नव्यानं वीक टुवर्ड्स बॉटम झाला पंचवीस हजार चारशेवर.
तो नव्याने वीक टुवर्ड्स बॉटम झाला पंचवीस हजार चारशेवर. आता करंट सिनॅरिओ काय? Support W T B, resistance strong. Resistance कुठे आहे? जो रेजिस्टन्स डब्ल्यू टी टी होता तो आता कसं आहे? स्ट्रॉंग आहे. आता रेजिस्टन्स परत पंचवीस सहाशेवर weak towards top, support weak towards bottom. नऊ अठरा सपोर्ट रेजिस्टन्स कसं आहे? सपोर्ट परत पंचवीस हजार चारशेवर गेला, रेजिस्टन्स डब्ल्यू टी टी आहे. नऊ एकोणीस सपोर्ट परत पंचवीस पाचशेवर, रेजिस्टन्स डब्ल्यू टी टी पंचवीस हजार सहाशेवर. नऊ वाजून वीस minute resistance W T T, support shifted from bottom to top. Support सध्या कुठे आहे? पंचवीस पाचशे. Resistance shifted from bottom to top. Resistance पंचवीस पाचशेवरून पंचवीस हजार सहाशेवर आलेला आहे. नऊ तेवीस सिच्युएशन तीच आहे. नऊ चोवीस same situation, resistance shifted from bottom to top, support shifted from bottom to top. एकंदरीत तो बुल रन मोड माहोल होता, परंतु नऊ वाजून सव्वीस मिनिटाला हा रेजिस्टन्स इथे डब्ल्यू टी बी झाला. ज्या व्हॉट्सअप चॅनलवर थोड्या वेळापूर्वी जो मेसेज या ठिकाणी टाकला होता, पोस्ट केला होता की रेजिस्टन्स या ठिकाणी वीक टुवर्ड्स बॉटम आहे. ठीक आहे, चला पुढं पाहूयात. आता रेजिस्टन्स वीक टुवर्ड्स बॉटम आहे म्हणजे या डायव्हर्जनवरून मार्केट रिव्हर्स होणार कुठंपर्यंत? पंचवीस चारशे चौदापर्यंत. ही डायव्हर्जनची ही ट्रेंड लाईन होती पंचवीस चारशे चौदा. पुढं पाहूयात. नऊ सत्तावीस resistance W T B, support पंचवीस पाचशेवर आहे, परंतु कसा सपोर्ट आहे? Shifted from bottom to top. हळूहळू सपोर्ट स्ट्रॉंग झाला, रेजिस्टन्स वीक टुवर्ड्स बॉटम. आता latest scenario, current scenario resistance W T B आहे आणि सपोर्ट स्ट्रॉंग आहे, म्हणजे रेजिस्टन्स जिथे डब्ल्यू टी बी आहे तिथून एक रिस्की एंट्री करण्याच्या बद्दल आपण इथून विचार करू शकतो. ठीक आहे, रिस्की एंट्री करण्याच्या बद्दल आपण इथं या व्हॅल्यूवर विचार करू शकतो. ठीक आहे, त्यानंतर नऊ वाजून चौतीस मिनिट, नऊ वाजून चौतीस मिनिटाला काय सेम तीच सिच्युएशन आहे. नऊ पस्तीस हळूहळू सपोर्ट आता या ठिकाणी इथं डब्ल्यू टी टी बनण्याची तयारी करतोय. पहा, चौऱ्याहत्तर, त्र्याहत्तर, पंच्याहत्तर. आता support W T T, support shifted from bottom to top and again W T T, resistance W T B आहे. ठीक आहे, रेजिस्टन्स डब्ल्यू टी बी. आता या ठिकाणी रेजिस्टन्स जर स्ट्रॉंग झाला तर निफ्टीमध्ये आपणाला बुलरन पाहायला मिळेल. का बुलरन पाहायला मिळेल? कारण सपोर्ट खालून वर आलेला आहे आणि तो डब्ल्यू टी टी झालेला आहे. नऊ वाजून सत्तेचाळीस मिनिट रेजिस्टन्स स्ट्रॉंग झाला, सपोर्ट वीक टुवर्ड स्टॉप आहे. मग सपोर्ट जिथे वीक टुवर्ड स्टॉप आहे तिथून आपण या ठिकाणी रिस्की ट्रेड घेण्याच्या बद्दल विचार करू शकतो. नऊ वाजून एकावन्न मिनिट, बावन्न आणि ही त्रेपन्न. आतापर्यंतची आपण ही ऑप्शन चेन पाहिली. Support shifted from bottom to top and again W T T. Okay, resistance strong आहे. म्हणजे एकंदरीत रेजिस्टन्स कसा स्ट्रॉंग आहे तो पंचवीस पाचशेवरून पंचवीस हजार सहाशेवर आलेला आहे. Shifted from bottom to top, support आणि रेजिस्टन्स दोन्हीही खालून वर आलेले आहे. ठीक आहे, मग अशा कंडिशनमध्ये हे डायव्हर्जन या ठिकाणी आपण लिहिलं होतं. आता इथे काय लिहूयात? सपोर्ट डब्ल्यू टी टी, बरोबर ना? इथे डब्ल्यू टी टी सपोर्ट म्हणजे एक रिस्की व्हॅल्यू आहे, सपोर्ट डब्ल्यू टी टी. आणि जो रेजिस्टन्स कसा होता, रेजिस्टन्स कसा होता, जो रेजिस्टन्स डब्ल्यू टी बी होता तो आता स्ट्रॉंग झालेला आहे. म्हणून या ठिकाणी डब्ल्यू टी बीच्या ऐवजी आपण इथे लिहूयात डायव्हर्जन, डायव्हर्जन. ठीक आहे, आता एकंदरीत निफ्टीचा मूळ माहोल बुलिश आहे. निफ्टीमध्ये बुल रन आपल्याला या ठिकाणी कन्फर्म पाहायला मिळतोय. का कन्फर्म पाहायला मिळतोय? कारण support shifted from bottom to top आणि परत तो वीक टुवर्ड स्टॉप झालेला आहे. म्हणून या कंडिशनमध्ये आपल्याला निफ्टीमध्ये बुल रन पाहायला मिळेल. कुठून? ही एक रिस्की व्हॅल्यू आणि त्यानंतर एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट he safe value. Good morning Jagtap sir.
ट्रेडिंगमध्ये योग्य स्ट्राईक प्राइस कशी निवडावी, तुमचा तुमची जी कमेंट आली होती जगताप सर, मला व्हिडिओची लिंक टाकलेली आहे त्या कमेंटमध्ये, तुम्ही तो व्हिडिओ पाहून घ्या, तुमच्या लक्षात येईल की ट्रेडिंगमध्ये योग्य स्ट्राईक प्राइस कशी निवडावी आणि कोणती निवडावी आणि का निवडावी, डिटेलमध्ये त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. ठीक आहे, ची व्हॅल्यू किती आहे पंचवीस. तुम्ही सकाळी दिलेल्या लेवल्सने मी स्मॉल टू ट्रेड केले, प्रॉफिटेबल होते. न्यू इयरपासून पी घेतला, मी मॉर्निंगलाच व्हिडिओ पाहिला, आजचे स्मॉल ट्रेड घेतले, त्यात खूप छान अनुभव आला. ओके, असं शिकत राहा, जास्तीत जास्त मार्केटला वेळ देण्याचा प्रयत्न करत राहा. जास्तीत जास्त मार्केटला वेळ देण्याचा प्रयत्न करा. हळूहळू तुम्हाला चांगल्या पद्धतीनं मार्केट समजायला लागेल आणि तुम्ही स्वतः चार मॅजिकल ट्रेंड लाईन ड्रॉ करायला शिकचाल, त्याच्यामध्ये काहीच शंका नाही. आता इथे व्हॅल्यू किती येते बघा, पंचवीस पाचशे सोळा. ठीक आहे, वारंवार इथे क्लिक करायचं, वारंवार इथं काय करायचं आपल्याला क्लिक करायचं.
जनरली सपोर्ट जिथे वीक टुवर्ड्स टॉप असतो मार्केट तिथून रिव्हर्स होण्याची जास्त प्रोबॅबिलिटी असते. तर मॉर्निंगला ज्या लेवल काढतो दिवसभर त्याच दरम्यान मार्केट असते का? डेफिनेटली असते, मॅक्झिमम टाइम्स असते. परंतु जर सिनॅरिओ वगैरे बदलले तर त्या सिच्युएशनमध्ये आपणाला लेवल्स बदलाव्या लागतात. का बदलाव्या लागतात? कारण मार्केट एक डायनॅमिक आहे, लक्षात ठेवा. मार्केट कसं आहे? मार्केट डायनॅमिक आहे, म्हणजे त्याच्यामध्ये सतत बदलाव होत असतात. म्हणून आपण त्या सिनॅरिओच्या अनुषंगानंच मार्केटला पाहायचं. आलं का लक्षात? आपण त्या सिनॅरिओच्या अनुषंगानंच मार्केटला पाहायचं आहे, लक्षात ठेवा. आता काय सिनॅरिओ आहे? कितीतरी सिनॅरिओज बदलले मार्केटमध्ये, ठीक आहे. सिनॅरिओ आता रिसेंट सिनॅरिओ कोणता आहे? रेजिस्टन्स, जो रेजिस्टन्स बघा, रेजिस्टन्स पंचवीस पाचशेवरून पंचवीस हजार सहाशेवर आलेला आहे. तो पंचवीस हजार पाचशे पन्नासवर डब्ल्यू टी बी झाला होता, तो आता स्ट्रॉंग झाला आहे. डब्ल्यू टी बी असलेला रेजिस्टन्स स्ट्रॉंग होणे म्हणजे एक्स्ट्रा एक बुलिश प्रेशर क्रिएट करणे मार्केटमध्ये, लक्षात ठेवा. म्हणजे त्याचं बेरिश प्रेशर आपोआप संपुष्टात येते रेजिस्टन्स, जो डब्ल्यू टी बी होता, ठीक आहे. आणि सपोर्ट कसा आहे? सपोर्ट पंचवीस चारशे पन्नासवरून पंचवीस पाचशेवर आला, ठीक आहे. सपोर्ट पंचवीस हजार चारशे पन्नासवरून म्हणजे इथून इथे आला आणि तो पंचवीस चारशेवर डब्ल्यू टी बी झाला होता. आता काय झालेलं आहे? सपोर्ट सपोर्ट पंचवीस पाचशेवर डब्ल्यू टी टी आहे, म्हणजे support shifted from bottom to top. कुठून कुठे? चोवीस हजार सॉरी पंचवीस हजार चारशे पन्नास पासून इथं आला आणि तो इथं डब्ल्यू टी टी झाला आहे. रेजिस्टन्स पंचवीस हजार पाचशे वरून कुठं आलेला आहे? पंचवीस हजार सहाशेवर. म्हणून बुलरन निफ्टीमध्ये आहे, म्हणून निफ्टीमध्ये बुलरन आहे. त्याचं कारण ते आहे, लक्षात ठेवा, त्याचं कारण ते आहे. जनरली सपोर्ट जिथे डब्ल्यू टी टी आहे तिथून मार्केट रिव्हर्स होत असते, तिथून मार्केट रिव्हर्स होत असते.
जर एल टी पी घेतले तर त्यासमोर मॉर्निंग इलेवनपर्यंत काही स्मॉल प्रॉफिट मिळते का सर? मार्केटमध्ये कसं आहे सर माहिती आहे का, कधी कधी कसं आहे की दररोज म्हणजे ट्रेड केलाच पाहिजे असं काही नाही. कधी कधी तर असे ट्रेड इतके जबरदस्त मिळतात, म्हणजे आपल्या इच्छा मिळाल्या पाहिजे ट्रेड घेण्याच्या, म्हणजे स्वतःच्या मनावर तितकं कंट्रोल पाहिजे, लक्षात ठेवा. ट्रेड्स मिळतात, ट्रेडचा काही विषय नाही आहे. Support W T T resistance strong आहे. जोपर्यंत हा सिनॅरिओ असा आहे तोपर्यंत कन्फर्म बुलरन आहे, लक्षात ठेवा. सिनॅरिओ बदलला तरच बुलरन थांबेल, अन्यथा थांबणार नाही. आता सिनॅरिओ बदलला म्हणजे काय होईल, रेजिस्टन्सला परत वीक टुवर्ड्स बॉटम व्हावं लागेल. जी व्हॉल्यूम इथं बहात्तर टक्के ही पंच्याहत्तर टक्के झाली, नंतर रेजिस्टन्स डब्ल्यू टी बी होईल. त्या कंडिशनमध्येच बुलरन आपल्याला थांबलेला मिळेल, म्हणजे थांबलेला पाहायला मिळेल. ठीक आहे. आणि आज निफ्टीची एक्सपायरी आहे. एक्सपायरीला निफ्टीमध्ये व्हॉल्यूम जास्त जनरेट होते. वेगवेगळ्या माइंडसेटचे लोक वेगवेगळ्या स्ट्राईक प्राईसचा ट्रेड घेत असतात, म्हणून वेगवेगळ्या ठिकाणी सपोर्ट आणि रेजिस्टन्स आपणाला डब्ल्यू टी बी किंवा डब्ल्यू टी टी पाहायला मिळतो.
जगताप सर, आम्ही तर सर्वांना लाईक करायला सांगतच असतो. मेन म्हणजे इंटेन्शन हेच आहे की जास्तीत जास्त मराठी लोकांना ऑप्शन चेन समजली पाहिजे. option trading किती इझी आहे याची जाणीव झाली पाहिजे, याची माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचली पाहिजे, हा आमचा हेतू आहे. ज्या लोकांना जेन्युइनली व्हिडिओ आवडत असेल, जेन्युइनली याचा फायदा होत असेल, ते लोक व्हिडिओला नक्कीच लाईक करणार, त्याच्यामध्ये काहीच शंका नाही. जेवढे तुमचे मित्र असतील ज्यांना स्टॉक मार्केट शिकायचं आहे प्रॉपर, तर सर्वांना व्हॉट्सअप आपल्या या चॅनलचे लिंक शेअर करा, जेणेकरून त्याचा फायदा जास्तीत जास्त लोकांना झाला पाहिजे.